आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट तसेच कागदाने फूल बनवणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. मातांचे दोन गट करून त्यांना गोलात बसवा. मध्यभागी एक ग्लास ठेवा. जितके ग्लास असतील तितक्या गोट्या ठेवा. 1 2 3 म्हटल्यावर एका गटाला ग्लासच्या आत गोट्या टाकायच्या आहेत आणि दुसऱ्या गटाला ग्लास उलटा करून त्यावर गोट्या ठेवायच्या आहेत. जो गट सर्वात जास्त गोट्या ग्लासच्या आत किंवा वर ठेवेल तो विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. गोष्ट क्रमाने लावल्याने मुलांची समज वाढते आणि त्यातून त्यांची विचारसरणी विकसित होते. चला या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. आकाराचे कार्ड तयार करा. कार्ड बनवण्यासाठी जाड कागद घ्या. कागदाचे 2-2 इंच चौकोनी तुकडे करा. प्रत्येक तुकड्यातून एक आकार तयार करा. गोल, चौकोन, त्रिकोण.
दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार काही क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलांना आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.